नमस्कार मित्रांनो, मी मयूर घाडी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे आपल्या आणि तुमच्या हक्काच्या Konkani Mayur या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदरचा नेहमीचा आपला प्रश्न, कशात मजेत ना? मजेत राहावा, आनंदी राहावा आणि मस्त खावा, मस्त राहावा. तर मित्रांनो, आज ना सकाळपासून पाऊस पडता, सकाळपासून म्हणजे गेले 3-4 दिवस पाऊसच पडता, त्याच्यामुळे बाकीचं आमची जी कामं पण राहिली ती करू भेटली नाहीत. आणि आज दुपारपासून थोडासा कसा वातावरण कमी आहे पावसाचा. तर आमच्याकडे आज अचानक भयानक एक प्लॅन झाला की आज ना आम्ही दुपारी 3-3:30च्या मनान देवगडाक चाललो आहो तारामुंबरीक. तिकडे कशा चालला ह्या पण तुमका सांगतोय की तिकडे आपल्या देवगडची शान वाढवणारा आपला महागणपती आहे. त्या गणपतीचं नाव खवळे महागणपती. तर तिकडे त्या ज्या कमिटी म्हणजे सोसायटी सदस्यांनी ना आम्हाला त्या गणपतीक च्या ते ढोल वाजवण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. तर तिकडे आम्ही आज चाललो ढोल वाजवूक. तर खूप मजा येणार आहे तिकडे. मी फर्स्ट टाईम चाललो तिकडे. आणखीन नाव तर खूप आम्ही ऐकलं आहे खवळे महागणपतीचं. आणि तुमका जर डिटेल्स किंवा काय माहिती हवी असत ना तर तुम्ही गुगलच्या थ्रूने किंवा यूट्यूबच्या थ्रूने पाहू शकता. तर चला जाऊया, थोडी माझी पण तयारी करूच्या, फ्रेश म्हणजे आंघोळ वगैरे करूच्या आणि थोडंसं तयारी होऊन जाऊया आपण जिथे आपले ढोल लोड करतील तिकडे. तर चला.
अरे काय चालवलास?
तर मित्र, आपण आज देवगड तालुक्यात आलो आहे तारामुंबरीला.
ढोल वाद्य आपला वाजवण्याचा कार्यक्रम आहे खवळे गणपती महागणपतीचं. तर खूप छान गणपती आहे. लिमका बुकने त्यांना मान्यता दिलेली आहे फर्स्ट. तर असा आपला खवळे महागणपती. तर खूप छान वाटतं. ढोल तर तुम्हाला दिसत असतील टेम्पोमध्ये. थोडीशी कशी गर्दी असल्यामुळे ना मित्रांनो, टेम्पो किंवा वाहन असते त्यांना जायला जागा पण भेटत नाही आहे. तुम्हाला जर या गणपतीची डिटेल्स पाहिजे असतील तर तुम्ही ना गुगलवर किंवा यूट्यूबवर तुम्ही सर्च करू शकता. त्याचे डिटेल्स तुम्हाला भेटेल.
मित्रांनो, आता जस्ट ढोल वाद्य झालं इथे. खूप छान पद्धतीने आमच्या इथून आमच्या ढोल पथकाने इथे खूप छान पद्धतीने वाद्य केलं इथे. तर हे बघा, लाईन पण भरपूर आहे इथे. संध्याकाळचे 7 वाजले आहेत. आणि हे बघा ढोल. आणि आम्ही पण आता जातो थोडंसं दर्शनाला. माका द्यावा लाडू. होय, पहिलो यो दिवस, पहिलो दिसो कोण हा पाणी नाही. तर मित्रांनो, खूप छान गणपती आपला खवळे महागणपती. तर मगाशी तुम्हाला बोललो होतो की लिमका बुकमध्ये भारतातील पहिला गणपती आहे आपला.
आणि संध्याकाळची ना 6, 6:45 मगाशीच बोललो आणि गर्दी संध्याकाळची खूप वाढत चालली आहे दर्शनासाठी. रांगा पण खूप लांबपर्यंत गेल्या आहेत. जे ते मेन गेट होता ना मगाशी तिथपर्यंत रांगा गेल्या आहेत दर्शनाच्या. तर तुम्हाला मगाशी दाखवलं नव्हतं. राजेश भैया कोण नाही पण एक सुदर्शनाची संधी भेटली आम्हाला.
तर आक्या, कसं वाटतं तुकाकडे येऊन?
माझं काय खूप मस्त वाटतं, मन भरलेल्यासारखं झालं.
खूप मस्त वाटतं ना? आनंद म्हणजे कसं एकदा पहिल्यांदा आलो आपण. तर मित्रांनो खूप छान वाटतं इकडे येऊन. आपले साई,
त्यांना विचारा तुम्हाला इथे येऊन कसं वाटतंय?
तेजस,
वेगळाच आनंद होतो आहे इथे.
फील फील वेगळा वाटतं ना.
मन एकदम असं प्रसन्न झाल्यासारखं वाटतं.
गणपतीचं हे वेगळं रूप बघायला मला खूप आवडतं आहे. मी दुपारपासूनच इथे वाट बघतोय कधी इथे येतोय आणि दर्शन घेतोय खवळे महागणपतीचं.
आणि
म्हणजे आमची उत्सुकता वाढली आहे.
ढोलाबद्दल कसं वाटतं आपल्याला?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर मगाशी तुम्हाला बोललो होतो की आपल्या खवळे महागणपती आपला लिमका बुकमध्ये भारतातील पहिला गणपती आहे.
तर मित्रांनो, आम्हाला आता जस्ट आरतीचा मान मिळाला, आरती म्हणण्याचा पण मान मिळाला आणि आरती पकडण्याचा पण मान मिळाला. तर खूप छान वाटलं इथे येऊन. तर त्यांना मी thanks बोलतो खवळे महागणपतीच्या सदस्यांना, आणि खूप बरं वाटलं आम्हाला इथे येऊन. तर असेच आम्ही पुढे तुम्ही जर बोलत तर आम्ही येऊ. तर आम्ही आता परतीचा प्रवास पकडतोय मित्रांनो. तर जमल्यास मी इथेच ब्लॉग संपवेन. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, सुप्रभात मित्रांनो. खाली लय बागेत आज सुपारीच्या, आणि काल ना लेट झाला हो देवगडवरून तारामुंबईवरून येऊन 12-12:30 वाजले होते, त्याच्यामुळे कालचं ना व्लॉग एंड करू भेटलो नाही. तर मित्रांनो खूप छान वाटलं कालचा दिवस. सकाळची इरड तर पावसानं घालवला, पण दुपारनंतर खूप बरं वाटलं की तिकडच्या खवळे महागणपतीच्या कमिटी सदस्यांनी ना आम्हाला जे पाहुणचार दिला, आम्हाला ढोल वाजवायचं आमंत्रण दिलं होतं ना, आणि आरती करायचा जो मान भेटला आम्हाला ना, त्याच्यामुळे खूप बरं वाटलं आम्हाला. तर असंच त्यांनी दरवर्षी आम्हाला बोलवावं ही आमची ईश्वरचरणी म्हणजे महाखवळे गणपतीची ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो. तर आजचा सकाळचं वातावरण मित्रांनो खूप छान आहे. हे बघा, धुक्याची चादर पसरला ना पूर्ण निसर्गाला. डोंगर बघा कसे दिसतात ते. भाता पण थोडीशी आता कापूक झालेली आहेत. यावर्षी कसा धान्य कमी येणार, पीक कमी येणार, कारण सतत पाऊस, त्याच्यानंतर हूर होतो महिनोभर तरी. तर चला जाऊया मित्रांनो, हेच मी ब्लॉग संपवत आहे. तुमका जर कालचो म्हणजे छोटोसो व्हिडिओ बनवलो, जास्त असं मोठं नाही. आरती आणि आमच्या ढोल पथकाचा तुमका ज्या वाद्य होता तो तुमका दाखवला तुमका. आणि जर तुमका जर आवडला असत ना, तुमका जर ढोल म्हणजे ढोल हवे असतील वाजवूक, ते जर काय कुठला कार्यक्रम असत तर तुम्ही कॉन्टॅक्ट मी तुमका डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही आवर्जून त्यांना बोलू शकतास. आणि बस आता जाता हो, म्हणजे सुपारी पडले तिकडे जाता आहे, जरा बघते काय काय किती भेटते ते. तर हेच ब्लॉग संपवतो आहे. व्हिडिओ जर तुमका जर आवडलो ना, लाईक करा, शेअर करा, आणि जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि बाजूचा बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमका येतील. तर चला, bye bye, tata, take care आणि देवाक काळजी.